Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील गावांमध्ये विकास कामं राबवण्यासाठी माजी आमदार अमल mahadik यांनी राज्य शासनाकडे सातत्यानं पाठपुरावा केलाय. जलजीवन मिशन योजनेतून अनेक गावांना निधी मिळवून दिल्यानंतर अमल mahadik यांनी Kolhapur शहरातील विविध प्रभागांसाठी शासनाकडून 2 कोटी रुपयांचा निधी मिळवलाय. तर आता Kolhapur जिल्हा परिषदेकडून शहरातील प्रभागांसाठी आणखी 1.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणलाय.
Kolhapur दक्षिण विधानसभा मतदारसंघातील आणि Kolhapur शहरातील प्रभागांसाठी माजी आमदार अमल mahadik यांनी राज्य शासनाकडून सुमारे 2 कोटी रुपयांचा विकास निधी खेचून आणलाय. त्यातून नेहरू नगर, जवाहर नगर, टेंबलाईवाडी, फुलेवाडी, क्रांतिसिंह नाना पाटील नगर, साने गुरुजी वसाहत, लक्षतीर्थ वसाहत आणि बलराम कॉलनीत सिमेंटचे रस्ते, गटर्स चॅनल बांधणे आणि रस्ता डांबरीकरणाची कामं होणार आहेत. आता अमल mahadik यांनी Kolhapur जिल्हा परिषदेकडून शहरातील रस्त्यांच्या कामासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधी मिळवलाय. शिवाजी विद्यापीठ ते सरनोबतवाडीपर्यंतच्या रस्त्यासाठी 30 लाख रुपये, सरनोबतवाडी कृषी कॉलनी ते विमानतळ मार्गासाठी 20 लाख रुपये, उजगाव ते राजपल्लू मंगल कार्यालय रस्ता आणि नंदगावपैकी हंसनाळवाडीपर्यंतचा रस्ता तसंच वसगडे सोनारमळा ते नंदीवाले आनंद रस्त्यासाठी प्रत्येकी 15 लाख रुपयांचा निधी मिळालाय. जुने चिंचवाड ते नदी पाणवठा रस्त्यासाठी 25 लाख तर शिरोली जिल्हा परिषद मतदारसंघातील रस्त्यासाठी 30 लाख रुपयांचा निधी मिळालाय. या निधीमुळे अनेक रस्ते चकाचक होणार आहेत.